रामकृष्ण हरी. मी धनंजय महाराज मोरे आपल्या सर्वांचे warkari rojnishi या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. थेट अभंग पाहण्यासाठी एक मिनिट चाळीस सेकंद समोर जावे. आपल्या वारकऱ्यांचे वैभव पंढरीश पांडुरंग परमात्मा आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांना नमन करून आज व्हिडिओला सुरुवात करतो. संत तुकाराम महाराज यांच्या अभंग गाथ्यात अनेक प्रकरणे असून त्यातल्या निर्याणपर नावाच्या प्रकरणातली ही अभंग शृंखला आहे. या निर्याणपर नावाच्या प्रकरणात अनेक अभंग असून आपण ते पहिल्यापासून अनुक्रमाने पाहावे म्हणजे आपल्याला त्यातल्या विषयाची संगती म्हणजे लिंक लागेल. निर्याण म्हणजे काय हे जर तुम्हाला माहीत नसेल तर निर्याण म्हणजे काय असा स्वतंत्र व्हिडिओ बनविला आहे, तो आपण warkari rojnishi या यूट्यूब चॅनलवर पाहावा. तसेच आठवणीने या warkari rojnishi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करावे आणि घंटीचे बटन दाबावे आणि हो, हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा. तसेच अतिमहत्वाचे म्हणजे आमच्या warkari rojnishi डॉट कॉम या वेबसाईटला आठवणीने भेट द्या. तेथे सर्व संतांचे अभंग, ओव्या, दृष्टांत, गवळणी, गाथा, संस्कृत, मराठी, हिंदी ग्रंथ, प्रश्न उत्तरे, दररोज लागणारी नित्यनेमाची bhajni malika इत्यादी सर्व संत वाङ्मय आणि त्यातील एक एक अक्षर स्वतंत्रपणे शोधण्याची जलद सुविधा उपलब्ध असून कीर्तनकार, प्रवचनकार व विद्यार्थी, कुटुंबातील सर्वांचे उपयोगाचे साहित्य आहे. या वेबसाईटला आठवणीने भेट द्यावी. त्यासाठी खालील तपशिलामध्ये अर्थात डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. रामकृष्ण हरी. चला आता अभंग पाहू. या अभंगात पाण्यातल्या मास्याचे उदाहरण देऊन कोणता मृत्यू चांगला अर्थात कसा मृत्यू झाला म्हणजे माणूस भाग्यवान असतो या विषयाचे महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करतात. हा अभंग निर्याणपर प्रकरणातला आहे. अमिषाचीये आशे गळ गिळी मासा, फुटोनिया घसा मरण पावे, मरणाचे वेळी करी तळमळ, आठवी कृपाळ ते वेळी, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. आता अभंगाचा शब्दार्थ पाहू. गळाला लावलेले आमिष जसा मासा पाहतो व ते पाहिल्याबरोबर खाण्याच्या आशेने तो आमिषयुक्त गळ गिळतो आणि त्याचा गळा त्या गळाला अडकतो आणि गळा फाटून असा मासा मरतो. एक. मरणाची वेळी त्याला यातनांमुळे भगवंताची आठवण होते. दोन. संत तुकाराम महाराज म्हणतात की ज्याच्या मुखी अंतकाळीला अर्थात मरणाच्या वेळी परमात्म्याचे नाम येते त्याच्या सुखाला मर्यादाच नाही. तीन. अभंगामागची भूमिका. आपण आतापर्यंत पाहिलेच आहे की जोपर्यंत माणसाला कसली तरी भोगेच्छा असते तोपर्यंत माणूस त्या इच्छेच्या पूर्तीसाठी प्रयत्न करत राहतो. याशिवाय दरवेळी नव्यानव्या वासना तयारच होत राहतात.
ह्या वासना पूर्ण झाल्या नाहीत तर मग जीव पुन्हा पुन्हा नवी शरीरे धारण करत राहतो. एकूण जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये अडकून सत सुख दुःखे भोगणे हे वासनांच्या मुळे घडते. ह्या दुष्ट चक्रामधून कणाची सुटका होते ते हा अभंग सांगतो. अर्थात आपण मग काय करायला हवे ते आपसुकच समोर येते. अभंगाचे सविस्तर अर्थस्पष्टीकरण. गळाला लावलेल्या आमिषाची आशा धरल्याने मासा स्वतःचे मरण बोलवून घेतो असा दृष्टांत प्रथमच तुकाराम महाराज देत आहे. अनेक प्राण्यांच्या जाती आहे, त्यापैकी मासा येतो. प्रत्येक प्राण्याला स्वतःचा जीव अत्यंत आवडता असतो, त्यासाठी अन्न हे हवेच. पण माणसाशिवाय बाकीचे सर्वच प्राणी आहार, निद्रा व मैथुन ह्या मागेच जीवन घालवतात. ह्या पलीकडे आपल्याला काही मिळवायला पाहिजे याची त्यांना जाणीवच नसते. म्हणूनच आपण पाहतो की मासा अन्नाचे आमिष पाहून फसतो, उंदीर पिंजऱ्यात अडकतो तेही अशाच आशेमुळे. संत तुकाराम महाराज म्हणतात की प्रत्येक जीवाला मरणाचे वेळी देव आठवतो, इतर वेळी नाही. पण माणसाला सदसद विवेक बुद्धीची देणगी देवाने दिलेली आहे. त्या बुद्धीमुळेच देव ही एक अशी शक्ती आहे की जी आपल्याला संकटांतून किंवा दुःखातून सोडवू शकते असा त्याला विश्वास पण वाटतो. तरीही माणूस पाच इंद्रियांद्वारे मिळणारे जे जे मिळते ते ग्रहण करतो. त्यामध्ये त्याला आनंद मिळतो, पण तो थोडा वेळ पुरणारा. हा आनंद परत परत मिळावा म्हणून माणूस प्रयत्न करत राहतो. ह्यालाच कर्म करणे असे अध्यात्मात म्हटले आहे. कर्मफलाचे दोन भाग असतात. एकामुळे फळ मिळते, दुसरा भाग वासनांच्या रूपाने चित्तामध्ये जातो. ह्या वासनाच पुढे परत काही कारणाने अंकुरित होतात. जर झाल्या नाहीत तर जीवात्मा शरीर त्याचे वेळी ह्या वासना बरोबर घेऊन जातो. नंतर त्या पूर्ण व्हाव्या म्हणून परत जन्म घेतो. ह्या चक्रामधून सुटका व्हावी असे पण काही जणांना वाटते. अशांच्यासाठी अभंगात महाराज म्हणतात की भगवंताचे नाम जर मुखांत मृत्यूच्या वेळी आले तर तो अत्यंत सुखी होतो. अभंगाची शिकवण. पण जर अशी भगवंताची आठवण यायला हवी तर त्याची पण सवय असायला हवी. आपल्या मनाचे एक वैशिष्ट्य हे आहे की ज्याची त्याला आवड लागते तीच गोष्ट ते आपणहून करत राहते. म्हणून भगवंताचे नाव आठवण्याची सवय लागायला हवी. जर भगवंताच्या भेटीचीच वासना मनामध्ये असेल तर मग इतर कसलीही वासना उरतच नाही. त्यामुळे माणसाला मुक्ती मोक्ष मिळतो. मोक्षाचे सुख हे सर्व सुखापेक्षा उत्तम आहे हे आपल्याला माहीतच आहे. म्हणूनच नामस्मरण आतापासूनच करा असे महाराज आपल्याला ह्या अभंगाद्वारे सांगत आहे.